नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मोदी सरकार आता पंधरा ऑक्टोबर नंतर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार आहे. तर सामान्य कास्तकार बांधवाचा एवढाच सवाल आहे की मोदी सरकार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलने जी खरेदी करणार आहे याची पेमेंट मोदी सरकार अठ्ठेचाळीस तासात आपल्याला देऊ करणार आहे का? हा जो सवाल आहे हा तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आम्ही मोदी सरकारला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या हमी भावावरती सोयाबीन देणार, पण मोदी सरकार आम्हाला आमची पेमेंट अठ्ठेचाळीस तासात देणार अथवा नाही? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मोदी सरकार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या हमीभावावरती खरेदी करणार. मग मोदी सरकार या ठिकाणी खरेदी करणार, परंतु महत्त्वाचा कळीचा मुद्दा की मोदी सरकार आम्हाला पेमेंट कधी करणार? कारण कास्तकार बांधवाला भीती काय वाटायली की चला सरकार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलने घेणार. आता जे खरं खरं ते तुम्हाला सांगतो, तुमच्या मनातलं काय आणि माझ्या मनातलं काय, तुम्ही पण सोयाबीनचं उत्पादन घेता मी पण घेतो. तर सगळ्याला काय वाटायले की बुवा सरकारनं समजा महिना महिना दोन दोन महिने जर पेमेंटला लावले तर काय उपयोग आहे? अहो तहान आज लागली आणि पाणी जर आठ पंधरा दिवसांनी मिळाले तर जीव तर इथंच चाललाय, मग असाय चाललाय आणि तसाय चाललाय. म्हणून या ठिकाणी कास्तकार बांधवाचं म्हणणं काय की आम्ही जर या ठिकाणी विक्री केली सोयाबीनची हमी भावावरती तर सरकार आम्हाला अठ्ठेचाळीस तासात पेमेंट देणार का? आता या प्रश्नाचं तुम्हाला सविस्तर उत्तर देतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, सरकारची याविषयी खलबत चालू आहे. सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये कॉम्बिनेशन करायले आणि केंद्र सरकारचा एक मानस आहे, म्हणजे इच्छा आहे की कास्तकार बांधवाला अठ्ठेचाळीस तासात तर सोडून द्या, पण एक चार पाच दिवसामध्ये पेमेंट या ठिकाणी दिली जावी आणि सरकार याच्यासाठी फंड उभारत आहे. आता तुम्ही म्हणता सरकारला या ठिकाणी फंड उभारण्याची काय गरज आहे, तर कसं आहे की हे नवीन क्षेत्र आहे, पेमेंट खूप लागणार. म्हणून सरकार काय करायली की या ठिकाणी पेमेंटची योजना बनवत आहे की जेणेकरून दोन दिवसात तर नाही पण पाच ते सात दिवसामध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये आपली पेमेंट क्लिअर व्हावी. आणि सरकारलाही माझं एवढंच म्हणणं आहे की उभ्या जगाचा पोशिंदा आहे, हा आपलं पोट सांभाळतो तर कुठंतरी याचंही पोट सांभाळणं सरकारचं काम आहे. म्हणून सरकारनं कोणताही एक फॉर्म्युला काढावा. काय सरकार करणार हे मी सांगण्या इतका मोठा नाही आहे, पण एवढा सांगण्या इतका तरी मित्रांनो मी या ठिकाणी स्वतःला जो आहे तो खरा मानतो आणि एक शेतकरी मानतो की बाबा आमच्या कास्तकार बांधवाला जर तुम्ही दोन ते चार दिवसात पेमेंट दिली तर फायदा होणार आहे, नाहीतर काय की तुमची या ठिकाणी असणारी बोलाची कडी बोलाचा भात हा तुम्हालाच लखला असू द्या, कारण याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून सरकारने हा विचार करावा की फक्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या भावावर तुम्ही सोयाबीन घेऊन फायदा नाही, तुम्ही पेमेंट दोन दिवसात द्यायले का चार दिवसात द्यायले हे सांगा, नाहीतर माझ्या कास्तकार बांधवाचं काय असे फाटले तसे फाटले, असे नशीब फुटले तसे नशीब फुटले, जाऊ द्या मग दोनशे रुपये कमी नाही तर कमी तो व्यापाऱ्याच्याच घशामध्ये या ठिकाणी सोयाबीन घालणार. पण तुम्हाला जर कळवळा शेतकऱ्यांचा असेल तर काहीतरी फंड उभारा आणि शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आहे ते तर हमीभावावरती घ्याच, जमलं तर हमीभावाला बोनससुद्धा द्या दोन तीनशे रुपयांना आणखीन, परंतु पेमेंट मात्र अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात द्या, म्हणजे शेतकऱ्याला कुणाच्या पाया पडायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि आपली एकजुटता दाखवण्यासाठी हा जो व्हिडिओ तो जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत कृपया शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.